Hi friends, welcome to new fashion maker JH. आज आवाजामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, ॲडजस्ट करून घ्या फ्रेंड्स तुम्ही. तर हे बघा, आज आपण इथे खूप सुंदरसा असा हा ब्लाऊज म्हणा किंवा मग क्रॉप टॉप म्हणा शिवलेला आहे. इथे बघा अम्ब्रेला स्लीव्ज आहे, पुढे पण नॉड आहेत, आपल्याला कोणत्याही प्रकारची हुकलुक नाही आहे, चैन नाहीये, तरी सुद्धा याची जी फिटिंग आहे ती अगदी परफेक्ट बसलेली आहे. आणि इथे बघा तुम्ही लेस देखील लावलेली आहे, खूप छान दिसते ही लेस, गळ्याला देखील लावलेली आहे, खूप सुंदर वाटते. आणि याचं जे वेअरिंग आहे ते पण खूप म्हणजे इझी आहे. फ्रेंड्स, या प्रकारच्या ब्लाऊजची तुम्ही खूप रील बघितली असेल, मी सुद्धा बघितली होती. हे बघा तुम्ही, अशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे. आणि ब्लाऊज म्हणा किंवा मग क्रॉप टॉप म्हणा, तुम्ही ज्याच्यावर वेअर करता त्याच्यावर तुम्ही म्हणू शकता काय म्हणायचं ते. आणि फ्रेंड्स, मी याच्या खूप रील बघितलेल्या होत्या, तुम्ही देखील बघितल्या असतील, पण कोणत्याही रीलमध्ये तुम्हाला याची परफेक्ट मेजरमेंट नाही सांगितलेली, तर आपण याची परफेक्ट मेजरमेंट सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर हे बघा, घालायला सुद्धा किती इझी आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बॅकला एक नॉट बांधायची आहे. फ्रेंड्स, हे जे ब्लाऊज आहेत ना, हे घागऱ्यावर आणि जीन्सवर क्रॉप टॉप म्हणून तर खूपच सुंदर दिसतात. फ्रेंड्स, सर्दी वगैरे झाली आहे त्याच्यामुळे थोडासा आवाजात प्रॉब्लेम आहे, पण I hope तुम्ही समजून घ्याल मला. हे बघा, अशा पद्धतीने खूप लोकांना हा प्रश्न असतो की इथून काही दिसतंय की काय, इकडनं काही दिसतंय की काय, तर नाही फ्रेंड्स, तसं काहीच नाही आहे. अगदी व्यवस्थित हा प्रॉपरली बसतो, आपल्याला व्यवस्थित रॅप करून घ्यायचा आहे आपण. आणि जर फारच काही वाटलं तर फ्रेंड्स तुम्ही इथे टच बटन वगैरे लावून घ्या, म्हणजे मग टेन्शन राहणार नाही. पण तरी देखील हा असा देखील खूप छान बसतो. तर फ्रेंड्स, आपण याचाच आता व्हिडिओ बघणार आहोत. तर चला आपण जास्त वेळ न घालवता याचा कटिंग आणि स्टिचिंग बघूयात. पण तत्पूर्वी फ्रेंड्स, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मग याची कटिंग बघूयात.
तर चला फ्रेंड्स, आपण कटिंगला घेऊयात. मी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, म्हणजे जो आपल्या साडीमध्ये निघतो तोच घेतलेला आहे. तसं जर तुम्ही फॅब्रिक जर घेतलं तर 80 ते 90 सेंटीमीटर तुम्हाला फॅब्रिक लागणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने घडी करायची आहे. पुढच्या साईडला बंद बाजू, या हाताला माझ्या डबल बंद बाजू आली पाहिजे आणि ओपन जी बाजू आहे ती तुमच्याकडे आली पाहिजे. चारही साईड ज्या ओपन आहेत त्या तुमच्या साईडला आल्या पाहिजेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला घडी करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपण उंची घेऊयात. तर उंची मला इथे हवी आहे प्रॉपरली 14 इंच, तर मी इथे 14मध्ये एक मिळवून घेतलेला आहे 15 इंच.
त्यानंतर रेग्युलर शोल्डर टाकलेला आहे 6 इंच आणि त्यापुढे 7 इंच स्लीवसाठी टाकलेले आहेत आणि 32 चेस्टसाठी बनवते फ्रेंड्स, त्यामुळे मी इथे 8 + 2 10 किंवा मग तुम्ही 10.5 11 सुद्धा घेऊ शकता, म्हणजे फ्री साईजच असते ही, पण मग तरीसुद्धा मेजरमेंट गरजेचे असतात फ्रेंड्स. तर हे इथून मी 5 इंच घेते. मी खाली बेल्ट लावणार आहे 2 इंचाचा, तर मग त्यामुळे मी प्रॉपरली उंची ही 14 इंच घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने हे आपल्याला अर्ध गोल म्हणजेच अम्ब्रेलासारखा हा आकार देऊन घ्यायचा आहे. खूप सोपं आहे फ्रेंड्स हे कटिंग स्टिचिंग, अगदी 10 मिनिटामध्ये हे ब्लाऊज तुमचं होऊन जातं. क्रॉप टॉप जे काही म्हणताय त्याला ते अशा पद्धतीने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी मी इथे 3 इंच ठेवलेली आहे, तुम्ही 2.5 इंच 2 इंच किंवा मग 3.5 इंच तुमच्या मापाच्या अकॉर्डिंग तुम्ही ठेवू शकता. तर इथे गळ्याची उंची 5 इंच घेऊन मी गोल आकार देऊन हे कट करून घेते अशा पद्धतीने. तर तुम्ही इथे बघू शकता की ओपन केल्यानंतर याचा आकार किती सुंदर वाटतोय. अगदी स्टिचिंगला सुद्धा फार सोपा आहे फ्रेंड्स, अगदी 5 मिनिटातच शिवून माझा रेडी झालेला होता. तर खालचा जो मी बेल्ट लावणार आहे त्यासाठी मी 4 इंचाचा असं फेब्रिक काढून घेतलेलं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने मी पट्टी लावणार आहे. तुम्ही जरी नाही लावलीत तरी चालणार आहे, खालून फक्त थोडंसं फोल्ड करून घेतलं तरी चालेल, पण मला याला प्रॉपरली लुक द्यायचा होता त्यामुळे मी इथे ही पट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे. कारण फ्रेंड्स कोणतंही काम करताना अगदी व्यवस्थित केलं तरच छान आहे, उगाचच केलं म्हणून नाही करायचं आहे, आपल्याला व्यवस्थित काम करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी ज्या नॉड आहेत त्यासाठी 2 इंचाचं अशी ही पट्टी काढून घेतलेली आहे. या 4 नॉड आपल्याला लागणार आहेत फ्रेंड्स. तर अशा पद्धतीने मी ह्या नॉड्ससुद्धा काढून घेतलेले आहेत. हे बघा आता सगळ्यात आधी मी नॉडच रेडी करते, म्हणजे आपल्याला स्टिचिंगला सोपं जाईल आणि पटकन होईल. तर सगळ्यात आधी मी इथे नॉड बनवून घेते. अशा पद्धतीने तुम्हाला स्टिच करून घ्यायचं आहे. एक जी बाजू आहे ती ओपन ठेवायची आणि एक बाजू ही याची स्टिच करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला पेन टाकून किंवा मग आणखीन कोणतीही वस्तू हे करून आपल्याला नॉड पलटी करून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स आता काय करायचं आहे, जे स्लीव्जला आहे तिथे नॉर्मलचा आपल्याला 1.25 इंचाचा कट मारायचा आहे. अगदी तुम्ही स्टार्ट टू एंड एकसारखं घेतलं तरी चालणार आहे, पण मग मी इथे असं करते, स्लीव्जला आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अगदी हलक्या म्हणजे थोडं स्लोली स्लोली करायचं आहे फ्रेंड्स, उगाच करायचं म्हणून काहीतरी फास्टमध्ये करून आणि काम गोंधळून नाही ठेवायचं आहे आपल्याला. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड मारून घ्यायचं आहे. आता मी एकाच वेळेस डबल फोल्ड मारू शकत होते, पण राऊंड सर्कल आहे ना फ्रेंड तिथे, त्याच्यामुळे स्टिचिंग व्यवस्थित व्हावं म्हणून मी असं केलेलं आहे. हे बघा आता इथे स्ट्रेट बाजू आहे तर आपण डायरेक्ट डबल फोल्ड करून घेऊ शकतो. हे बघा इथे अशा पद्धतीने. तर आता आपण नेकसाठी क्रॉसमध्ये पट्ट्या काढून घेऊयात गळ्याची पट्टी जोडण्यासाठी. फ्रेंड्स, मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते की गळ्याची पट्टी ज्यावेळेस आपल्याला काढायची असते गोल गळ्याची, तेव्हा असंच क्रॉसमध्येच काढायच्या तरच ते व्यवस्थित येतात, कारण स्ट्रेच होतात. क्रॉस फॅब्रिक असलं तर स्ट्रेच होतं ते आणि गळ्याची पट्टी जी आहे ती व्यवस्थित रेडी होते आणि फिनिशिंग पण छान दिसते. फ्रेंड्स, अशा पद्धतीच्याच मी टिप्स सांगत असते व्हिडिओमध्ये, म्हणूनच मी म्हणते की स्किप न करता बघा, म्हणजे व्यवस्थित व्हिडिओ कळतो. आता हे बघा, नेकला आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. पट्टी, गळ्याची पट्टी जी आपण काढलेली होती त्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, म्हणजे प्रॉपरली गळा आतमध्ये फोल्ड होतो, व्यवस्थित त्याला फिनिशिंग येते. आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे पट्टीवरती. दाबटीप झाल्यानंतर ती पट्टी पूर्णपणे आतमध्ये वळवायची आहे आणि त्याला अशा पद्धतीने वरच्या साईडने एक टॉप स्टिच देऊन घ्यायचं आहे आणि आपलं जे गळ्याचं काम आहे ते फिनिश करून द्यायचं, म्हणजेच की गळ्याला फिनिशिंग आपली देऊन झालेली आहे. आता काय करणार आहोत फ्रेंड्स, आपण खालच्या साईडने ही जी 4 इंचाची जी आपण पट्टी काढलेली होती ती आतल्या साईडने ठेवायची आहे, म्हणजे आपण वरच्या साईडला त्याला व्यवस्थित फोल्ड करू शकू. हे बघा, अशा पद्धतीने पुढच्या साईडला थोडंसं फोल्ड करून घ्यायची ती पट्टी आणि नंतर याला अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने नॉर्मल फोल्ड देऊन वरच्या साईडला फोल्ड करून त्यावरती टॉप स्टिच द्यायची आहे. फ्रेंड्स, अशाच पद्धतीचे आपले भरपूर व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. नऊवारी साडीचे अगदी लहान मुलीपासून मोठ्या मुलींपर्यंत सुद्धा दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट आतमध्ये टाकून वरतून एक टॉप स्टिच द्यायची आहे आणि बेल्ट अशा पद्धतीने अगदी पक्के अटॅच होतील. इथे तुम्ही बघू शकता चारही बेल्ट लावून झालेले आहेत आपले. आता आपण इथे नेकला आणि स्लीव्जला थोडीशी लेस लावूयात, म्हणजे छान असं आपलं ब्लाऊज रेडी होईल. आणि ऑलमोस्ट आपलं ब्लाऊज जे आहे ते रेडी झालेलं आहे. फ्रेंड्स, भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या फ्रेंड्स. थंडीचे दिवस चालू आहेत, जास्तच काळजी घ्यावी लागणार आहे आपल्याला स्वतःची. तर भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.